नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अर्ज भरल्यानंतर आणि अर्जाची प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला जे सोलार इन्स्टॉलेशन आहे तो किती दिवसात भेटतं, त्याचा कमीत कमी वेळ किती आहे, त्याचा कालावधी किती आहे आणि जास्तीत जास्त किती दिवस लागू शकतं, किती महिने लागू शकतं, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं जे अर्ज केला आहे तुम्ही आणि त्या अर्ज झाल्यानंतर तुम्ही पेमेंट पण केलं आहे, पेमेंट केल्यानंतर वेंडर सिलेक्शन केलं आहे आणि वेंडर सिलेक्शन केल्यानंतर तुमचं जे सर्वे आहे, सेल्फ सर्वे आहे, जॉईंट सर्वे आहे, हे झाल्यानंतर तुम्हाला आता किती दिवस वाट बघायची त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही ऑनलाईन अर्ज केला, ही सगळी प्रोसेस झाली आणि आता तुम्हाला फक्त इन्स्टॉलेशनची वाट बघायची. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतकरी जे बांधवांनी काही मेसेजद्वारे आपल्याला कळवण्यात आले की एक महिना झाला, दोन महिने झालं, तीन महिने झालं, चार महिने झालं, आम्ही पैसे भरून झालं, आमचं सर्वे झाला, पण आम्हाला कोणत्याही टीमने संपर्क साधलेला नाही आणि टीम काय अशी टाळाटाळ करते का, त्या संदर्भात सर आम्हाला सांगा, आम्ही कुठे कंप्लेंट करावं, ग्राहक मंचावर जावा का, त्याचं पण आपल्याला कमेंट आपल्या आल्याला आल्या होत्या. आणि त्या संदर्भात आपण त्यांना असं सांगितलं की शेतकरी बांधवांनो, की जे तुमचं सोलार आहे ते सोलार इन्स्टॉलेशनसाठी सध्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडं जे वेळ आहे म्हणजेच वेळ लागत आहे, कारण की जे सोलार आहे त्याचे आपल्या महाराष्ट्रामधून, आपल्या जिल्ह्यामधून, आपल्या तालुक्यामधून खूप स्टॉक निर्माण झालेला आहे आणि स्टॉक निर्माण झाल्यामुळं जे कंपनी आहे त्या कंपनीला जे काम करण्यास अडचण येत आहे, म्हणजेच जे वेंडरचे जे कामं आहे ते सगळीकडेच कामं चालू आहेत आणि त्यांच्याकडं काय सांगता येत नाही की त्यांच्याकडं मॅनपॉवर कमी असू शकते किंवा काही अडचणी असू शकतात, त्यामुळे जे सोलारचं इन्स्टॉलेशन आहे ते शेतकऱ्यापर्यंत लेट येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, तुम्ही पैसे भरले, तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला, सगळं झालं, तर तुम्हाला काही दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये म्हणजे तुमच्या मॅसेजद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल की हे जे इन्स्टॉलेशन आहे ते किती दिवसात होईल आणि जसं त्यांचं काही मॅसेज येईल आणि तुम्हाला ते कळवण्यात येईल की सर तुमचं तुम्हाला आता इन्स्टॉलेशनसाठी तुमचं मटेरियल पाठवण्यात आलेलं आहे, तुमचं मटेरियल तुमच्या घरी पोहोचेल, आमची लोकं तुमच्याकडे पोहोचेल, असे काही मेसेज येतील, महावितरणतून काही संदेश येतील, ते तुम्ही तुम्हाला ते येतील. तुम्ही काळजी करू नका, काही दिवसामध्ये तुमचं जे सोलारचं इन्स्टॉलेशन आहे ते होऊन जाणार आहे, कारण असा एकही लाभार्थी नाही की त्यांचं इन्स्टॉलेशन पडून राहणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला की सोलारचं जे इन्स्टॉलेशन आहे ते अर्ज भरल्यापासून किती दिवसात भेटतं, तर त्याला कमीत कमी चार महिन्याचा कालावधी आहे, म्हणजे सगळं पूर्ण प्रोसेस होऊ होऊपर्यंत. तर तुम्हाला तुमचं जे सोलार आहे ते तुमचं इन्स्टॉलेशन झालं आहे का, तुम्ही अर्ज भरल्यापासून तुम्हाला पेमेंट केल्यापासून म्हणजे तुमचं सगळं अर्जाची प्रोसेस झाल्यापासून तुमचे किती दिवस झाले तुम्हाला अजून इन्स्टॉलेशनची काही प्रोसेस चाले झालेली नाही. तर शेतकरी बांधवांनो, असे पण तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तरी कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेचं महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण घेत येऊ घेत असो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.